त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती, त्यांचे चार मुद्दे त्यांनी मांडले होते. ते चार मुद्दे आम्ही चारच कालच खुलासा केला होता, ते त्यांना कालच उत्तर आम्ही दिले होते. तर त्यांनी आज दंगा करायचे काय कारण नव्हते. ते जे त्यांचे चार प्रश्न प्रमुखांना अहवालावर होते ते जे आम्ही उत्तर काल पत्रकार परिषद दिले होते त्यामुळे त्यांना ते पोचले होते. तरी सुद्धा मी कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की गोकुळची सभा ही त्याच्या डोक्यात नाही आहे. येणार दोन चार महिन्यात निवडणूक आहेत आणि त्याप्रमाणे ते इथं झेंडे बिंडे घेऊन ते करत होतं. तर मी मग प्रास्ताविक सुद्धा सांगितलं की तुमचं झे चार महिने करा की तुमचं झेंडे बिंड काय, आम्ही काय विरोध करतोय? कुणी कुठं लोकशाही उभा राहायचा झेंडा करायचा, ते आज कशाला तुमची ट्रायल चाललेली आहे? मी दोन तीन वेळा बोललो ना माईकवर. त्याच्यामागचं कारण आहे की उद्देश वेगळा आहे. वार्षिक सभा ही निमित्त करून या गोष्टीचं एकमेव चाल चाललेली आहे. कुठल्या तर मतदारसंघातला विषय आहे.
पण अ,
सभासदांच्यासाठी नाही तर ही नेत्यांच्यासाठी सभा चालवली गेली असा त्यांचा आरोप आहे.
हा, मला एकच आहे की कालही मी बोललो की ज्या संचालका आमच्यावर या गोष्टी बोलतात त्यांनी वर्षभरात किती मिटिंग अटेंड केल्यात, किती मुद्दे मांडलेत, किती सहभाग केला हे सांगावं. संचालक बोर्डाचं कर्तव्य केले का? आणि तुम्ही मार्क करा पाहिजे, तुम्ही परत ते रिवाइंड करा. संघ त्यांचा, ती त्यांचा कारभार, अशा पद्धतीने त्यांचं काय माहित होतं. गोकुळ आपलं म्हटलं तर विकास होईल, ती भूमिका त्यांची दिसली नाही. शेवटी त्यांच्या सासरीच्या ताब्यासोबत पस्तीस संघ होता. त्यामुळे गोकुळ आपला हा शब्द गेला, त्यांचा संघ ती करायला, तिने बघावं करावं अशा पद्धतीने त्यांच्या कालचे ते तुम्ही तुमचे त्याची माईक हे बघा, व्हिडिओ बघा. हे जर त्यांची भावना आहे कारण आपण त्यात नाही आहे, आपला काय संबंध आणि आपण वेगळं काय तर बोलायचं असं डोक्यात डोक्यात येते.
खरं तर अ, प्रत्येक संचालक हा प्रत्येक अ, ज- सभेला किंवा मिटिंगला उपस्थित असतोच असं नाही. त्यामुळे मी देखील काही मिटिंगला उपस्थित होतो, पण इथून पुढे होणाऱ्या ज्या मिटिंग आहेत त्या इन कॅमेरा घ्याव्या अशा पद्धतीची मागणी देखील
असं आहे, ऐकून घ्या, कोर्टासारखी चौकशी करून इनकर्म चौकशी करायला नाही, सहकार आहे. सहकारात ऐकून घ्या, तुम्हाला ओपन फील्ड आहे, तुम्हाला मतं मांडण्याची भूमिका आहे, तुमचं निरसन करावं, तुमची मतं तुम्ही अभ्यास करून बोलावं आणि त्यानंतर भाग घ्यावा आणि आपले असल्या संचालक एकोपा करावा. मी काल प्रश्न त्यांना विचारलेला आहे, तुम्ही चौघ निवडायला मग तुमचे तीन कुठे गेलीत? पडलेले उमेदवार तुमच्यावर भोवतसे नाही आहेत. ह्याचा अर्थ तुमची भूमिका लोकांना मान्य नाही आहे. तुम्ही कुठं तर संघाची बदनामी करण्यासाठी इनडायरेक्ट प्रयत्न करता. हे जो उत्पादक शेतकरी आहे, भगिनी आहे, त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि संघ हा प्रगती करत असताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने गालबोट लावायचा प्रयत्न करता, ही माझी भूमिका आहे.
अध्यक्ष म्हणून आजची सभा कशा पद्धतीने पार पडली, तुमचा अनुमान काय?
आता अजूनही ह्याच्यापेक्षा दोन तीन तास चालू होती, पण किमान लोकांनी माझ्या चिठ्ठ्यासारख्या लोक रायटरांच्या की जरा लोक आठवा की एक लय लांबच लांब आलोय मालूम म्हणजे आटपती घेतली आणि मी दोन तास स्थापन चालणार होतो.
जिल्हा बँकेत सभासद संचालक प्रश्न विचारतात, मात्र इथं आम्हाला प्रश्न विचारू दिले नाहीत असा आरोप केला जातो.
खेळीमेळीत सभा पार पडली.
असा आहे, ऐकून घ्या, कुठेही संचालक बोर्डाचा दिवस नाही आहे. जो उत्पादक शेतकरी आहे, जो सभासद आहे, जे अहवाल साला जे सभासद आहेत त्यांची असलेल्या प्रतिनिधींनी विचारायचे प्रश्न आहेत. आजची मिटिंग त्यांनी लेखी प्रश्न द्यायचे असतात, त्यांची उत्तरं आम्ही वाचलेली आहेत, सगळ्यांची वाचलेली आहेत किंवा इथं आहे तेवढं विचार करायचा आहे आणि ह्याच्या गोष्टी करायची आहेत. पण संचालकांना मात्र बारा महिने ज्या मिटिंग होते तिथं आपली भूमिका मांडायची आहे आणि धोरण ठरवण्यात भाग घ्यायचा आहे. आणि तो ते त्यांनी भूमिका आपली सोडून बाकीची भूमिका करायला आहेत. तुम्ही अभ्यास केला काय की जनतेने त्यांना व्यासपीठ बसायची परवानगी दिलेली आहे. त्यांचं आज मला खुर्ची सुद्धा त्यांचे लावलेले लेबल आहे बघा शेवटच्या कोपऱ्यात. आता किती वर्षे आहे, तिसरं का चौथं निवडून आलेलं काय मला माहित नाही, तरी सुद्धा जनतेने यांना वरती दिलं, ते खाली वरती यायला तयार नाहीत. मग आता काय ह्यांना जर खालीच बसायचं असेल मी तर काय करणार आता हो? हे जनतेने तुम्हाला वरती बसावं व्यासपीठ दिलं असेल सुद्धा तुम्ही वरती यायला तयार नाहीत. तर कदाचित आता काय मला काय काय बसवणार नाही, पण त्यांनी जर असं ह्यामध्ये जरा सुबुद्धी यावी परमिशन हा.
कायम तो विषय निघतोय की त्यांच्या अनुपस्थितीचा. या वर्षी तरी तुम्ही कारवाई करणार काय सलग तीन मिटिंगला?
नाही नाही, आमच्याकडं अशी पद्धत नाही आहे की कुठल्या संचालकांना वेगळ्या पद्धतीनं कमी करणे. त्यांनी समजून घ्यावं यावं, कारण ते येऊन सह्या करतात, आम्ही कधी विचारत नाहीत. आणि आजही सुद्धा सह्या केल्या तर आम्ही ते घेऊ, पण पण त्यांनी सहभाग घ्यावा. त्याची पहिली टर्म आहे, ह्या क्षेत्रातला अभ्यास त्यांना कदाचित कमी असेल, मी असं म्हणणार नाही ह्या क्षेत्रातला, दुसऱ्या क्षेत्राचा अभ्यास जास्त असेल, मी असं म्हणणार नाही ते क्वालिफाईड आहेत, पण ह्या सभा ह्याच्या क्षेत्राचा अभ्यास करून ह्याची भूमिका करावी आणि मांडावं. आणि आम्ही असं म्हणत नाही की आम्ही आम्ही बरोबर असं म्हणणार नाही, पण चांगल्या सूचना सुद्धा त्यांनी मांडाव्यात. ती भूमिका मला आज एखादी दिसलेली नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.